आज बघा उराकलंय सगळं, चालली आज बघा मी कुठं सांगा बरं. हो का, साडी बघा तीच घातली या, त्या स्वीटीच्या लग्नाला घातलेली तीच. आणि आता चालली आहे बघा साखरपुड्याला, माझ्या चुलत दिराचा साखरपुडा आहे आज, त्यामुळं साखरपुड्याला चालली आहे बघा. आणि बघा ही आपल्या आचार्याचा सामान बाजार सगळं भरले बघा. ही बेसन पीठ का घरचं आहे काय की बाई, नाही नाही भजी करायचं आहे तीच आहे बघा. ह्यात भजी करायची ते ह्याचं हे शेंगदाणं, हे मीठ, हे पापड आहे बघा. हो का, हे असलं पापड आहे बघा, हे फुगून परत हे होते ते. हे पापड त्यात सामान कसं भरलं. हे काय आहे काय की बाय, पिशवी करू कलेक्शन कापड आहे कशाच तरी. लाडू टाकाय आणलंय का की मला वाटतंय, लाडू टाकाय आणलेलं दिसतं. आणि तेलाचं दोन डबं सांगितले तर ही फुलणीच्या भाताला वाटाणं हे सगळं लागतंय बघा नीटनेटकं. ही तरी किलो दीड किलोचा पुडा असेल मला वाटतं, किती किलोचा असेल सांगा तुम्ही. ह्याचं प्रणाम प्रणाम नाव आहे. एवढं ही किती सा पाच सात किलो का आठ किलो आहे ही बेसन. ह्याचं भजी करायचं ते बघा. कांदा ही अजून आणायचा आहे. आणि आज आमच्या चुलत दिराचा त्या दिवशी सुपारी फुलली होती का, पूनम गेली बघा, मी गेली नव्हती, घरचं काम होतं त्यामुळे मी काही गेली नाही. आणि पा आपल्याला भेटायला येते त्यामुळं जरा घरी एकजण राहतंयच. मग आता जाऊ म्हणली मी राहते तू जा. आता जा म्हणल्यावर मग आपण गेलोच पाहिजे. त्यावेळेस तिला म्हणलं जा तर ती गेली, आपण बी ऐकलं पाहिजे तिचं ना. म्हणून बघा मी चालली आता, बरं बाया जाते म्हणलं मी, म्हणून बघा चालली मी. काय करायचं आणि काय ना, आता जाती पटापटा. राखलं या सगळं शेडमधलं हे झाडून लुटून काढलं, परत प- पाण्याचा एक बॅलर भरला, घासला घसा घसा कात्यानं. घास स्वच्छ केल्याशिवाय पाणी स्वच्छ होतंय का? जरा शेवाळ आलं जरा चांगलं स्वच्छ ठेवलं, स्वच्छ केलं म्हणजे बरं असतंय ना. मग आता आचार्याला पाणी द्या पाणी द्या करते ते, ते आपला एक बॅलर भरायचा आणि म्हणलं का नाही हो काही बॅलर तुमचा आहे तर तुमच्या तुम्ही घ्या. मग ते हाताने घेते ते. आपल्याला इकडं काम वेगळं असतं तिकडं वेगळं, त्यामुळं जरा हेच होतं आहे. हां, तुम्ही कोण कोण येताय सांगा. आमच्या आत्याच्या वर्षराजाला दुसरी पुण्यतिथी आहे बघा, कोण कोण येत आहे मला नक्की सांगा. आणि जर खरंच या तुमच्या ह्यानं आमच्या घराला पाय तर लागतेलं, तुम्ही आला तर आमच्या घराला पाय तर लागतेलं. बघा आता आमच्या जावानं दिरानं घर कसं बांधलंय कसं नाही, किचनमध्ये बिशन काढायचं राहिले तेवढं काय झाली आहे चुकी होईना का आता जा झाले झाले काय पुसून काढलं म्हणजे काय आम्हाला हे होत नाही, त्यामुळं शांत आहे बघा. आणि ही खोली बघा आपण घेतलेली आहे बघा, ही कपाट ही लावलेली आहे बघा इथं. वय बेड कसा राडा झाला आहे, पावसाने लई धिंगाणा केला आहे बघा. आज कसा तरी पाऊस उघडला आहे, आज पूर्णपणे पाऊस उघडला आहे.
पाऊस पूर्णपणे उघडा आहे, ऊन पडलंय. तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा मला. आमच्याकडं पाऊस उघडलेला आहे आज. तर आज कोण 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 यायला लागले. आता हळूहळू येणारच जरा, कारण आज अठ्ठावीस तारीख आहे, उद्या एकोणतीस, आणि उद्या सकाळचा पाऊस असला तर लांबची लांबची येते ते ना आज. म्हणून जरा हे असलं म्हणजे येते ती उद्या. जवळचं गाडी ही आपल्याला घोडा असल्यावर, गाडी ही नसल्यावर का करते ते, मग आजच यावं लागतंय ना त्यासनी. गाडी असल्यावर मग उद्या येते ती कोण ना कोण कोण ना कोण. गाडी नसल्यावर मग एस टीची वाट बघत तवर बारा वाजता त्या. आणि आपल्यात बघा कीर्तन आहे, कीर्तनकार त्या दिवशी पहिलाच आहे आपला, ते गेल्या वर्षी लावलेलाच, गेल्या वर्षीचा आहे, दुसरा काय ठरवलं नाही आता, कारण ते आपलं चांगलंच आहे. कीर्तन म्हण म्हणलं तर आपल्याला रडा येतं, स्वतः रडते तर त्यामुळं वाईट वाटतं. कीर्तन चांगलं सांगते तर तसलंच कीर्तन ऐकाय भारी वाटतंय. त्यामुळं बघा तीच लावले ते मस्त. एक जण म्हणत होतं हे असं लावा दुसरं लावा, पण हाय तीच बरं आहे आपलं, हाय का नाही. त्यामुळे बघा तीच ठेवल्यात आहे. आणि ती पण आपल्या घरातल्या गतच आहे इथं, ती बी आपले व्हिडिओ बघतात आहे दादा. मड मडके दादा आहे ते, आप्पा मडके यांचं नाव आहे. ते आपले व्हिडिओ बघतात बघा. आणि गेल्या वर्षी तीच आलतं आणि ह्या वर्षी पण तीच येणार आहे. तर तुम्ही लवकर या, दहाच्या आत इथे या, कारण दहाला कीर्तन चालू होतं आणि बाराला ही होतं, बाराला फुलं पडते ते, बारा वाजून पाच मिनिटांनी फुलं पडते, पाच दहाला तर चालू होतं आहे. कीर्तन ऐकायला लागले की माणूस कसं रडलं पाहिजे, असं कीर्तन चांगलं सांगितलं आणि असं कीर्तन सांगते बरं का ते चांगलं, त्यामुळं बघा हे होतंय. आणि ह्यात अजून काय तांदूळ येतं काय की बाई, हां ह्यात तांदूळ येतं, तांदूळ येतं वाटतं, तांदूळच आहेत. जरा नीटनीटकं हे करून ठेवलं म्हणजे आचार्य अजून लाडू करा यायच्या या, त्यामुळं एक जण राहते म्हणले पुन्हा कोण ना कोण यायचं म्हणल्यावर राहावं तर लागणारच आहे. ते म्हणजे आता मी गेली आता तू जा, जाते बाया मी, मला काय आहे का नाही. ते चालू आहे बघा स्वयंपाक तिकडं. आजी आली वगैरे, आजी ही सगळे आता चालू आहे गाडीत, पोरं ही नटवलेत या चांगली भारीपैकी ड्रेसही घातले आहे. सकाळी आत्याच फोन यायला लागलं, सगळी चला सगळी चला. यांनी म्हटलं सगळी जाऊन कसं व्हायचं, जनावर चित्रा वैरण म्या किती कवळं काढल्या ते सांगू का. सकाळी चार कवळं, आता चार कवळं, आठ नऊ कवळं, दहा कवळं वैरणच काढली बघा. काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड झालंय आता. दीदीनं दरवाजा उघडायला लागले, दरवाजा लावलाय बघा म्या.
दरवाजा लावा, दरवाजा लगेचच जाही होतोय. दरवाजा उघडला तर बरा आहे, नाही वाऱ्यानं लगेच धडाधड वाजून फुटत्याला, त्यामुळं बघा हे होतंय. लाईट फिटिंग ही अण्णानंच केलेली आपल्या. कसं आहे बघा, अजून काय नीटनेटकं येऊ ठेवलं नाही. आणि जरा नवीन बांधकाम असल्यामुळं ही पाजारतं या, ही भिताड पाक वलीगार होते ती बघा, वलीगार भिताड होते ती. काय करायचं काय नाही, लय वलीगार भिताड होते ती. ही पाय कसनं आणलंय बघा, पाय लयच म्हणजे लयच होते. हे जनावर हे आपलं का बॅलर बघा धुवून म्या भरून झाकून ठेवला बांधून, तसं ते नेट घातले वाळायला. बघा आज पाऊस नसल्यामुळं कसं भारी दिसतंय, ऊन किती पडलंय कडक बघा. शेड बघा स्वच्छ करून ठेवलंय, शर्ट बसलेली परेश ठाप हे टाकून स्वच्छ केले. रेडकं रानातच आहे ती, श मसर रानातच आहे ती. ती डांब रावले जाई पण अजून दोन तीन दिवस तर काय त्या डांबाला बांधा येत नाही, त्यामुळं जरा अवघड आहे. मसरं खा लगेच खुट्या उपसते ती, कणाकण खुटक्या खुट्या उपसून मोकळ्या होते. काय करायचं काय, लगेचच मग खुटे अशी ओलं रान असलं की खुट्या उपसते ते, आहे का नाही. ओलं रान नसलं की नाही ते उपसत मग एवढं, पण ओलं रान असलं म्हणजे की लय उपसते ते. काय करायचं काय, मसरासनी बांधून बांधून तर हे झालंय बघ. बांधाय जागा असली मसर बांधाय येते ते, आणि जागा नसल्यावर मग काय करायचं, लय अवघड होतंय. मग कुठं ना कुठं रानात ना रानात बांधावं लागतंय. दरवाजापाशी पोरगीची ते काय की आपटायला असं वाटतंय मला. काय करायचं, लेकरासनी वाटतंय कवा जायचं कवा जायचं, काकाच्या साखरपुड्याला काकाच्या साखरपुड्याला म्हणते जायचं आता वो दहा वाजता टायमिंग दिलं बघा, तरी पण आज साडे दहा वाजत आहे, घरीच आहे आम्ही, कारण उशीर होतो यो, लगेच जाणं होत नाही. काय ना काय काय ना काय. उघड की या मग या या बघा ही बापू आला, गुडले आला, या. कसा आहे बापू सांगा आम्हाला. ये बापू बघा, हे आमचा बापू आहे बघा कसा दिसतोय. कुठे चाललाय बापू?
गावात.
गावात नाही, गावाला म्हण.
गावाला.
कुणाच्या साखरपुड्याला? काकाच्या.
काकाच्या.
काकाच्या वे तुला बोलवलंय वे.
हम्म.
बर बर बर, चला चला. मी येऊ का नको?
तुझ्या.
मी चल वे. बर बर, जाऊया आपण. हा पप्पा झालं का?
हम्म.
नाही अजून. चला चला चला, जनावर अरे पप्पा ऊन पडायला लागलो की अरे बापू.